संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. दिवसेंदिवस आता कांदा दराचा प्रश्न ऐरणीवर येताना दिसत आहे आणि अशातच खास करून शेतकरी बांधवासाठी एक ताजी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन महत्त्वाच्या बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडत आहे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पहिली बातमी, कांदा दरासाठी खणखणले फोन, मंत्री लोकप्रतिनिधी जेरीस, कांदा उत्पादक संघटनेच्या फोन करो आंदोलनाला प्रतिसाद. नमस्कार मित्रांनो, खास करून कांद्याच्या दरात मोठी घसरण होऊन गेलेल्या चार महिन्यापासून अपेक्षित दराची प्रतीक्षा आहे. तर आता उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने कांद्याच्या दरवाढीसाठी सरकारमधील मंत्री, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, खासदार, आमदार यांचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने आज म्हणजे कालपासून सात दिवस फोन करो आंदोलन पुकारले आहे. राज्यभरातील हजारो कांदा उत्पादक त्यांच्या मतदारसंघातील आमदार, खासदार यांच्यासह थेट मंत्र्यांना फोन लावून कांद्याचा प्रश्न मांडून जाब देखील विचारत आहे. सतत खणखणणाऱ्या फोनमुळे मंत्री व लोकप्रतिनिधी म्हणजे वैतागलेले आहे. शेतकऱ्यांनी व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मंत्री व लोकप्रतिनिधींचे मोबाईल नंबर समाजमाध्यमावर पाठवले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सकाळपासूनच फोन लावून कांदा प्रश्न मांडण्यासह दराच्या मुद्द्यावर लोकप्रतिनिधींना जाब विचारला. पहिल्याच दिवशी राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळाला. सध्या मिळणाऱ्या दरामुळे कांदा उत्पादकाचे अर्थकारण कोलमडले आहे. त्यामुळे आंदोलनाने जो जोर धरला. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात अनेक ठिकाणी फोन लावले. यामध्ये कृषी मंत्री असेल, पणन मंत्री जयकुमार रावल असेल, मंत्री चंद्रकांत पाटील असेल, राधाकृष्ण विखे पाटील असेल, संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे, डॉक्टर शोभा बच्छाव, निलेश लंके, राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, ओमराजे निंबाळकर, आमदार मोनिका राजळे, राघवेंद्र भदाने, गोपीचंद पडळकर, दिलीप बनकर, नितीन पवार, डॉक्टर राहुल आहेर यांना फोन करून भाववाढ होण्यासाठी काय पाठपुरावा करणार अशी विचारणा केल्याची शेतकऱ्यांनी कळविलेली आहे. निश्चितच आता दबाव शासनावरती सुद्धा वाढतच आहे आणि विशेषतः खणखणाटाच्या धास्तीने काहींचे फोन स्विच ऑफ, काही ठिकाणी लोकप्रतिनिधींनी फोन बंद ठेवले. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या स्वीय सहाय्यकाचे फोन लावले. सांगा आता आमदार खासदार कुठे लपले असा सवाल करत खडसावले. तर काही मंत्र्याचे स्वीय सहाय्यक दुसऱ्या सहाय्यकाला फोन देत बोलणे टाळत होते, असेही शेतकऱ्यांनी याप्रसंगी सांगितलेले आहे. मित्रांनो, खास करून शेत शेतकऱ्यांनी कांद्याची सद्य परिस्थिती मांडत भाववाढीसाठी नेमके काय प्रयत्न करणार असा सवाल फोन करून विचारला. याच पद्धतीने पुढील सात दिवस हे आंदोलन सुरू राहणार आहे. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचे मत. या गोष्टीवरती आपल्याला सुद्धा काय वाटतं तेही कमेंट करा. मित्रांनो, अजून एक बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अशी आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोमवारी म्हणजे सोमवारपासून पुन्हा एकदा या ठिकाणी शरद पवार यांच्या नेतृत्वात सोमवारी नाशिकमध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू होत आहे आणि स्वतः या ठिकाणी शरद पवार यांच्या नेतृत्वात हे मोर्चा होत आहे. विशेषतः शेतकऱ्यांचे विविध प्रश्न व मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष गटाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली नाशिक येथे सोमवारी तारीख पंधरा लढा बळीराजाचा शेतकरी आक्रोश मोर्चा काढला जाणार आहे. शेतकरी कर्जमाफी, कांदा दराचा प्रश्न, कापसावरील आयात शुल्क हटवण्याचा निर्णय, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची व्यापाऱ्याकडून होणारी लूट व फसवणूक, शेतीमालाला हमी भाव व भावांतर योजना, कृषी निविष्ठा जी एस टी मुक्त झाल्या पाहिजेत, नैसर्गिक आपत्तीचे तत्काळ पंचनामे व वाढीव दराने मदत अशा विविध मुद्द्यावर आवाज उठवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोर्चाचे नेतृत्व स्वतः शरद पवार करणार आहे. मोर्चासाठी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे, पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयंत पाटील, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड यासह पक्षाचे राज्यातील सर्व खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीतील पदाधिकारी, जिल्हास्तरावरील प्रमुख नेते व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. सकाळी अकरा वाजता शहरातील गोल क्लब येथील मोर्चाची सुरुवात होणार आहे. पुढे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येईल, त्यानंतर मोर्चाची सांगता होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे यांनी दिली. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळेस.